parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा.
लाडक्या बहिणीला दगा देण्याचं षडयंत्र राज्य सरकार रचत आहे. एवढे पैसे कुठून देणार? आता मतं मिळवलेत, सत्ता आली, लाडक्या बहिणीचा उपयोग संपलेला आहे. येणाऱ्या काळात लाडकी बहीण योजनेच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये जनहित याचिका टाकण्यात येईल आणि सुप्रीम कोर्ट सुद्धा ठरल्याप्रमाणे राज्य सरकारच्या इशाऱ्यावरती, केंद्र सरकारच्या इशाऱ्यावरती ही योजना बंद पाडू शकतं. आणि याचं खापर आपलं जे सावत्र भाऊ आहे, विरोधी पक्ष, त्याच्यावर सुद्धा मारण्यात येऊ शकतं. एकंदरीत लाडक्या बहिणींनी आता त्यांच्या चपला रेडी ठेवल्या पाहिजेत, कारण त्यांची मोठी फसवणूक येणाऱ्या काळात झालेली आपल्याला दिसेल. राज्य सरकारने ही योजना महिलांना ज्या विश्वासाने काढली होती ती योजना जर बंद करण्याचा प्रयत्न केला, सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून, जनहित याचिकेच्या माध्यमातून जर नौटंकी केली, तर ऑल इंडिया पॅन्थर सेना सुद्धा लाडक्या बहिणीसोबत ठामपणे उभा राहून निवडून आलेल्यांचा समाचार घेतल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा सुद्धा देत आहे.